राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरही राममंदिरावरुन सुरू झालेलं श्रेयवादाचं राजकारण काही थांबायचं नावच घेत नाहीये. ठाकरे गटानं या मुद्द्यावरून थेट पंतप्रधानांना चिमटा काढल्यानं ठाकरे आणि सत्ताधाऱ्यांमध्ये पुन्हा जुंपल्याचं बघायला मिळालं. राममंदिरावरुन श्रेयवादाचा सामना, शिवसेनेमुळेच मोदींना पूजेची संधी, प्राणप्रतिष्ठेवरून राऊतांचा टोला, सत्ताधाऱ्यांचा पुन्हा ठाकरेंवर हल्ला. बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात मोठ्या उत्साहात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपली आणि चार दशकांपासून कोट्यवधी रामभक्तांनी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरलंय. पण या ऐतिहासिक सोहळ्यात चोवीस तास उलटत नाहीत, तोच आता राम मंदिरावरून श्रेयवादाचं राजकारण सुरू झाल्याचं दिसतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा पूजेवरून थेट मोदींना लक्ष्य केल्याचं बघायला मिळालं.
शिवसेना नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती. शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली.
खासदार संजय राऊतांच्या या टीकेनंतर भाजपनंही पलटवार केला. बाळासाहेब असते तर आजची सामनातील हेडलाईन वेगळी असती, असा पलटवार नितेश राणेंनी केला.
बाळासाहेब काल असते तर त्यांनी शाब्बास मोदीजी असा सामना वृत्तपत्रामध्ये हेडलाईन मारली असती.
एकीकडे मंदिरावरून ठाकरे गट आणि भाजपमध्ये जुंपली असतानाच भाजपच्या भक्कम समर्थक बनलेल्या खासदार नवनीत राणांनीही पुन्हा एकदा ठाकरेंना लक्ष्य केल्याचं दिसलं, ज्याला ठाकरे गटाकडूनही जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं.
बाळासाहेब असते निमंत्रणची वाट पाहिली नसती. राम देवासाठी आणि राम मंदिरासाठी त्यांनी जे योगदान आणि ज्यांची तळमळ होती त्यांनी निमंत्रणासाठी वाट नाही पाहिली असती, ते तिथे पोचले असते.
सगळ्यांना प्रेरणादायी असलेलं मारुती स्तोत्र जरा अयोध्येच्या रामासमोर म्हणा आणि माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, इथल्या बेरोजगारीसाठी, इथल्या उद्योगधंद्यांसाठी आणि एकूणच महाराष्ट्राच्या विकासासाठी गाराणं घाला. उद्धव साहेबांनी काय करायचं हे तुम्ही ठरवू नका. उद्धव साहेबांनी काय करायचं हे आम्ही शिवसैनिक आणि अख्खा महाराष्ट्र ठरवतोय.
एकंदरीतच सत्ताधारी राम मंदिराच्या मुद्द्यावरून ठाकरे गटासह महाविकास आघाडीची कोंडी करण्याच्या प्रयत्नात आहेत.
पण आता ठाकरे गटानं राम मंदिराचं श्रेय शिवसेनेचं असल्याचा दावा करत नरेंद्र मोदी आणि भाजपवर पलटवार केलाय. त्यामुळे राम मंदिरावरून सुरू झालेलं हे श्रेयवादाचं राजकारण लोकसभा निवडणुकीपर्यंत असंच सुरू राहण्याचं किंबहुना याहून अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.